Hello friends, welcome back to Jaie's Desi Delights. तर आज आपण बनवणार आहोत नाशिकची फेमस मिसळ. चला तर सुरू करू. इथे मी सर्वात आधी मातीचं भांडं घेतलं आहे. 2 मिनटापर्यंत मी ते गरम करून घेतलं आणि त्यात मी 2 वाट्या तेल घालून घेते. यात मी बारीक चिरलेला कांदा परतून घेणार आहे. 2 मिनटं छान परतून झाल्यानंतर त्यात मी बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेते. चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर. तुम्हाला जेवढं तिखट आवडत असेल तेवढी तुम्ही मिरची पावडर टाकू शकतात. हळद, मिसळ मसाला आणि गरम मसाला. सर्व मसाले व्यवस्थित परतून घेणार आहे. आता यात मी कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेते. तुम्हाला जर या वाटणाची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. यात मी हळद आणि मिठात उकडून घेतलेली मटकी टाकून घेते. आणि यात उकडलेल्या मटकीचे पाणी टाकून घेणार आहे. याला आता छान उकळ येईपर्यंत आता मी झाकण मारून ठेवणार आहे. 7 ते 8 मिनिटात आपली मिसळ तयार झाली आहे. आता ही आपण सर्व करूया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा, शेअर करा. Thanks for watching.